महाराष्ट्राच्या भंडारा जिल्ह्यापासून बुलढाणा जिल्ह्यापर्यंत 427 किलोमीटरचे कालवे आणि पाईपलाईनचे जाळे तयार करून वैनगंगा आणि नळगंगा या नद्या जोडल्या जाणार आहेत. हा प्रकल्प दुष्काळग्रस्त विदर्भ प्रदेशासाठी एक गेम चेंजर ठरणार आहे. या प्रकल्पाच्या प्रत्येक टप्प्याची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. मित्रांनो, विदर्भाच्या कोरड्या जमिनी हिरव्या आणि सुपीक शेतामध्ये बदललेल्या भविष्याची कल्पना करा. वैनगंगा आणि नळगंगा नदी जोडणी प्रकल्पामागील हीच दृष्टी आहे. पण हा प्रकल्प नेमका काय आहे? या प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे विदर्भातील 6 जिल्ह्यांमध्ये सुमारे 3.75 लाख हेक्टर शेतीयोग्य जमिनीला पाणी पुरवठा करणे. या भागांना तीव्र पाणी टंचाई आणि दुर्दैवाने शेतकरी आत्महत्येचा सामना करावा लागतो. हा प्रकल्प या समुदायांना आशा आणि समृद्धी आणण्याचे उद्दिष्ट आहे. या महत्त्वाकांक्षी उपक्रमासाठी पाण्याचा स्रोत भंडारा जिल्ह्यातील वैनगंगा नदीवरील गोसीखुर्द धरण आहे. येथून पाणी उचलून बुलढाणा जिल्ह्यातील नळगंगा नदीमध्ये वाहून नेले जाईल. हे शक्य करण्यासाठी 426.5 किलोमीटर कालवे आणि पाईपलाईनचे जाळे तयार केले जाईल. आता या प्रकल्पाच्या आकडेवारीबद्दल बोलूया. या प्रकल्पाचा अंदाजित खर्च सुमारे 87,342 कोटी किंवा सुमारे 10.5 अब्ज डॉलर्स इतका वाढला आहे. ही वाढ 53,000 कोटीच्या आधीच्या अंदाजापेक्षा खूपच जास्त आहे. खर्च वाढण्याचे कारण अद्ययावत मूल्यांकन आणि महागाई आहे. महाराष्ट्र सरकार हे खर्च भागवण्यासाठी केंद्र सरकारने कदाचित जागतिक बँकेसारख्या संस्थांकडून आर्थिक मदतीची अपेक्षा करत आहे. मित्रांनो, या प्रकल्पाचं वेळापत्रक सुद्धा महत्त्वाकांक्षी आहे. महाराष्ट्र मंत्रिमंडळाने मंजूर केलेला हा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी 10 वर्षे लागतील अशी अपेक्षा आहे. सर्वेक्षण आणि प्रकल्प अहवाल अंतिम झाल्यानंतर बांधकाम सुरू होण्याची शक्यता आहे, ज्याला आणखी एक वर्ष लागू शकतं. पण या प्रकल्पाचे अपेक्षित फायदे काय आहेत? या प्रकल्पाचे उद्दिष्ट नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा यासोबत अनेक जिल्ह्यांतील शेतीयोग्य जमिनीला पाणीपुरवठा करणे हे आहे. तसंच हे प्रकल्प या प्रदेशातील पिण्याच्या पाण्याची आणि औद्योगिक गरजा भागवण्यासाठी सुद्धा तयार केले आहेत. या व्यतिरिक्त हे प्रकल्प दुष्काळाच्या परिणामांना कमी करण्यात मदत करेल, कारण यात 31 जलाशय तयार केले जातील जे महत्त्वाच्या हंगामामध्ये पाणी पुरवठा करतील. या प्रकल्पाचा ऐतिहासिक संदर्भ सुद्धा तितकाच मनोरंजक आहे. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात 2017 ते 2018 मध्ये प्रस्तावित झालेला हा प्रकल्प सरकार बदलल्यामुळे विलंब झाला, तर सध्याच्या नेतृत्वाखाली हा प्रकल्प पुन्हा सुरू करण्यात आला आहे. हा प्रकल्प विदर्भातील पाण्याच्या टंचाईच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून पाहिले जात आहे. वैनगंगा नळगंगा नदी जोडणी प्रकल्प हा महाराष्ट्र सरकारचा शेती उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी आणि विदर्भातील जलव्यवस्थापनाच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण प्रयत्न आहे. हे भविष्याच्या आशेचे एक दीप आहे, जे असंख्य शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबासाठी चांगल्या जीवनाचे वचन देते.
या प्रकल्पामुळे विदर्भातील शेतकऱ्यांना फक्त पाणी पुरवठा मिळणार नाही, तर त्यांच्या जीवनात एक नवीन उजाळा येणार आहे. पाण्याच्या उपलब्धतेमुळे शेती उत्पादन वाढेल, ज्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल. यामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल आणि शेतकरी आत्महत्यांचे प्रमाण कमी होईल. या प्रकल्पामुळे औद्योगिक क्षेत्राला सुद्धा मोठा फायदा होणार आहे. पाण्याच्या उपलब्धतेमुळे नवीन उद्योग उभारले जातील, ज्यामुळे रोजगाराच्या संधी वाढतील आणि स्थानिक अर्थव्यवस्थेमध्ये सुधारणा होईल. थोडक्यात विदर्भाचा विकास होईल. या प्रकल्पाचे पर्यावरणीय दृष्टिकोनामधून सुद्धा फायदे होतील. जलाशयाच्या निर्मितीमुळे भूजल पातळी वाढेल, ज्यामुळे पर्यावरणाचा समतोल राखला जाईल. यामुळे जैवविविधतेचे संरक्षण होईल आणि पर्यावरणीय संकटे कमी होतील. या प्रकल्पामुळे विदर्भातील सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनामध्ये सुद्धा बदल होतील. पाण्याच्या उपलब्धतेमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारेल, त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना शिक्षण आणि आरोग्याच्या सुविधा मिळतील. यामुळे समाजातील आर्थिक विषमता कमी होईल आणि सामाजिक स्थैर्य वाढेल. या प्रकल्पामुळे विदर्भातील सांस्कृतिक जीवनामध्ये सुद्धा सुधारणा होईल. पाण्याच्या उपलब्धतेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पारंपरिक सण आणि उत्सव साजरे करण्यासाठी अधिक वेळ आणि संसाधने मिळतील. यामुळे स्थानिक संस्कृतीचे जतन होईल आणि समाजामध्ये एकता वाढेल. मित्रांनो, वैनगंगा नळगंगा नदी जोडणी प्रकल्प हा फक्त विदर्भासाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आदर्श प्रकल्प असेल. या प्रकल्पाच्या यशस्वीतेमुळे इतर दुष्काळग्रस्त प्रदेशामध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रकल्प हाती घेण्याची प्रेरणा मिळेल. यामुळे महाराष्ट्रातील जलव्यवस्थापनामध्ये सुधारणा होईल आणि राज्याच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल. मित्रांनो, या व्हिडिओवरून तुम्हाला कळलंच असेल की हे फक्त पाण्याबद्दल नाही आहे, हे आशा, जीवन आणि महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याबद्दल आहे. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.